नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
या निवडणुकीच्या निमित्तानं जे आलेलं आहे आपल्यासमोर, ते थोडक्यात मी मांडण्याचं काम करत आहे. कारण तालुक्यामध्ये आणि या सांगली जिल्ह्यामध्ये जर बघायला गेलं किंवा राज्यामधली परिस्थिती बघायला गेली तर चित्र विचित्र अशी परिस्थिती या जिल्ह्यामध्ये काम करताना दिसत आहे. कारण ही लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशातील पातळीवरचे जे मुद्दे असतात त्या मुद्द्याला अनुसरून ही निवडणूक जशी व्हायला पाहिजे होती त्या परिस्थितीचं मांडणी न करता या जिल्ह्यातील नेत्यांनी एक वेगळ्याच पद्धतीचं चित्र जिल्ह्यामध्ये निर्माण केलं, जेणेकरून हे चित्र फक्त जिल्हा पातळीवर इलेक्शन चाललंय की किंवा गावगाड्यातलं कुठलं इलेक्शन चाललंय हे काय समजेना. कारण खरी जी लढाई आहे, ही जी लढाई आहे ही बीजेपी विरुद्ध म्हणजे सत्ताधारी विरुद्ध ही आम जनता गेली 2 ते 3 वर्ष जे जनतेनं सोसलेलं आहे, जे जनतेच्या मनातलं आहे, ही निवडणूक त्या प्रचारातल्या मुद्द्याच्या अनुसरून होणं गरजेचं आहे. परंतु आपल्याला जत तालुक्यात असू द्या, सांगली जिल्ह्यात असू द्या, फक्त काँग्रेस असेल किंवा त्यांच्यातले जे आता काय हे झाले अपक्ष उमेदवार असतील, त्या फक्त विशालदादा असतील किंवा संजय काका असतील, चंद्रहार दादा असेल, फक्त ह्यांच्यामधलं नाव घेऊन फक्त ही निवडणुका जनतेसमोर ठेवण्याचं काम ह्या चुकीच्या पद्धतीनं ज्या बीजेपी बी टीम जी आहे त्या टीमने चालू केलेलं आहे. याची पार्श्वभूमी जर बघायला गेली, महाविकास आघाडी आणि देशामध्ये असणारा NDA पक्ष यांनी ही निवडणूक ज्यानंतर जाहीर झाली त्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय चंद्रहार दादा पाटील यांची उमेदवारी ज्या दिवशी चालू झाली त्याच दिवसापासून या महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्वच्या सर्व नेते त्या दिवसापासून त्या प्रचारामध्ये सक्रिय आहेत. जर आज देखील आपण बघायला गेलं, जतचे जे पदाधिकारी असतील, ते तालुक्याचे पदाधिकारी असतील, आज ही चंद्रहार दादांच्या बरोबर हे प्रचारामध्ये सक्रिय आहेत. परंतु लोकांच्या समोर हे चित्र न ठेवता, लोकांच्या समोर जी वस्तुस्थिती न ठेवता लोकांना एक वेगवेगळे आश्वासनं किंवा वेगळं चित्र लोकांच्या मनामध्ये तयार करण्याचं काम हे अपक्ष उमेदवार जास्त करून तयार करत आहेत. कारण ही निवडणूक ही देश पातळीवर झालेल्या मुद्द्यांची होती. गेल्या काही निवडणुकीचा आमचा अनुभव म्हणता आम्ही देखील काही चुका केल्या होत्या, आम्ही देखील लोकसभेला काम केलं होतं, त्यावेळेस आमचे देखील हात मिळून मित्र पक्षसंघ होती, आम्ही देखील मतदान केलं होतं. परंतु त्या चुका ज्या होत्या त्या जनतेला माफी मागण्याची वेळ आज आमच्यासारख्या मित्र पक्षावर आलेली आहे. कारण आम्ही त्यावेळी जो मुद्दा होता, या देशामध्ये GST कशासाठी आणायची, या देशामधला शेतकऱ्यांचा हमीभाव कसा मिळवायचा, या देशामधले रोजगार कसे लोकांना मिळतील हे तयार करायचं, रोजगार निर्मितीचा उद्देश असेल, ह्या वेगवेगळ्या मुद्द्यावरती निवडणूक झाली होती. आपण जर बघितलं असेल 2014 पासून तर अगदी पेट्रोलच्या किमतीपासून ते सर्वसामान्यांच्या घरातल्या लागणाऱ्या किराणा मालापर्यंत जे भाव होते याच्यावर हे मोदी सरकार रात्रंदिवस ओरडत होतं की अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. या अच्छे दिन म्हणजे नेमकं काय याचा अर्थ देखील आम्हाला सुद्धा समजला नाही. कारण निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना नेमके हेच मुद्दे आम्हाला माहिती होते की जीएसटी झाला की सर्वच्या सर्व देशामध्ये एकच प्रकारचा जीएसटी जाईल, जेणेकरून तिथले जे भाव असतील, किराणा माल असू द्या किंवा इतर कोणत्याही घटकाचे भाव असतील, ते एकाच छत्राखाली येईल, जेणेकरून या देशामधली महागाई कमी होईल. या आधारे आम्ही लोकांना आश्वासन दिली, या लोकांच्याकडे आम्ही मतं मागितली. जो पेट्रोल ज्यावेळेस 60-70 रुपये होतं ते अगदी आज 120च्या घरात गेलंय. ह्यावर निवडणूक केली होती की पेट्रोल 30 रुपये 40 रुपये आपल्या देशामध्ये होऊ शकते. जे टोल नाके होते हे बंद करू, ह्यावर निवडणूक केली होती. आज जर पाण्याचा विषय आपण घेतला तर सर्व नद्या एकत्र करून सर्व नद्यांचं पाणी एकत्र करून दुष्काळी भागातील जनतेला देण्यासाठी ही निवडणूक त्यावेळेस केली होती. परंतु या 10 वर्षामध्ये तर आपण मागं जाऊन बघितला तर ह्या 10 वर्षामध्ये ह्या केलेल्या कामाचा कुठेही उलगडा होताना दिसत नाही. या बीजेपी सरकारनं जे काही 10 वर्षात केलंय ते जे आश्वासन दिले होते त्याचं एकही आश्वासन जनतेनं कोणी सांगावं की या आश्वासनापैकी हे सगळं झालेलं आहे. कारण ज्यांनी ते सांगितलं हे लोकांनी कधीच दिलं नाही आणि जे दिलं ते ते कधी सांगितलंच नाही. आज आपल्याला शेतकऱ्यांनी सांगतात की 2000ची पेन्शन आम्ही 6 महिन्यात जवळजवळ 12,000 रुपये आम्ही तुम्हाला देतोय. परंतु शेतकऱ्याला हे माहित नाही की त्या 12,000 पाठीमागं त्या शेतकऱ्याच्या खिशातून किती पैसे घेतले जातात. कारण शेतकऱ्याचा अगदी खताचं युरियाचा असू द्या, डीएपी असू द्या किंवा अन्य कोणते घटक असू द्या, अगदी शेतात पेरणारं धान्य असू द्या, याचा जर आपण अभ्यास केला या किमती डबलचे टेबल झाले. 400 रुपयाला मिळणारा डीएपीचं पोतं आज 1600 रुपयाच्या घरात आहे. म्हणजे याचा सगळ्यांनी आपण शेतकऱ्यापुरता विचार केला पाहिजे की खरंच आपल्याला या 12,000 रुपयाचा फायदा झाला. पण कुठल्या शेतकऱ्यांना 12,000 रुपयांना मागितले होते का? कुठली चळवळ कधी झाल्या होत्या का? कुठलं आंदोलन झालं होतं का 12,000 रुपयासाठी? शेतकऱ्यांनी पेन्शन कधी मागितली होती का? शेतकऱ्याच्या सरळ सरळ भावना होत्या की आमच्या मालाला रास्त हमीभाव, जो हमीभाव शासनाने ठरवणं गरजेचं होतं, हा हमीभाव शासनाने ठरवणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं या देशामधील काही मागच्या वर्षामध्ये निवडणुका झाल्या होत्या, परंतु त्यावेळेस सरकार कुठेही प्रशब्द काढायला तयार नाही. फक्त सांगतं की शेतकऱ्यांना मी 12,000 रुपये दिले. अहो शेतकऱ्यांना तुम्ही 12,000 दिले, परंतु शेतकऱ्यांच्या खिशातून किती पैसे काढले याचा शेतकऱ्याला सुद्धा पत्ता लागला नाही. कारण साधं उदाहरण घेतलं तर दुधाला कधी जीएसटी आतापर्यंत कुठल्या गव्हर्नमेंटने लावला होता, दह्यावर कधी जीएसटी लावला होता. अगदी तुमच्या जनावर खरेदी करण्यामध्ये असू द्या, जनावर विक्री करण्यामध्ये असू द्या, याच्यावर देखील सरकारचा जीएसटी जात आहे.
आज प्रत्येकाच्या खात्यामध्ये जर 1000-2000 रुपये आले आणि तेच 1000-2000 रुपये दुसऱ्याकडे गेले किंवा ऑनलाईन आपण जर फिरवले, त्याच्यावर देखील जीएसटी जातो. कारण सर्व या प्रक्रियेमध्ये शासनानं अशी सिस्टीम काय लावून ठेवलेली आहे की आपल्याला न कळत त्याच्यावर लक्ष द्यायला वेळ राहिला नाही. कारण ऑनलाईन पद्धतीची सिस्टीम आहे. आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे, आधार कार्डाला रेशन कार्ड लिंक आहे, रेशन कार्डला मतदान कार्ड लिंक आहे. हे सगळी प्रक्रिया असताना म्हणजे कुठलाही एखादा व्यवहार एखाद्या सर्वसामान्य नागरिक केला तर त्याच्या आकडेवारीचा हिशोब या शासनाच्या निदर्शनास येतो, हे सरळ सरळ त्यामध्ये दिसून येतंय. परंतु एवढं लोकांच्या लक्षात असताना देखील लोकांनी काही माहित नाही की बाबा काय नेमकं भूलथापा या बळी पडले लोक, की परत एकदा मोदी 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 हे म्हणून यांची देशाची लाट उठली. खरोखर यांचं मोदीची लाट नसून ते माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी तो जो मोदीचा अश्वमेध होता त्याला थांबवण्याचं काम माननीय उद्धव साहेबांनी महाराष्ट्रामध्ये आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्वोच्च नेते असू दे, माननीय शरदचंद्र पवार साहेब असू द्या किंवा काँग्रेसचे सर्व नेते असतात, राहुल गांधी सारखा माणूस या देशामध्ये 1000-1500 किलोमीटरची पदयात्रा करत आहे. कारण या देशातील महागाईचा एक मुद्दा झाला, यांनी मेक इन इंडिया काढलं आणि कुठलं काय काढलं रोजगार मिळेल सामान, परंतु यातून रोजगार निर्मिती किती झाली हा देखील सर्वसामान्य युवकांना पडलेला प्रश्न आहे. युवकांचे प्रश्न कुठे मिटले नाहीत, नोकऱ्यांचे कुठे प्रश्न मिटले नाहीत. या जे महाराष्ट्रामध्ये जे आलेले जे मोठमोठे जे उद्योगधंदे होते हे उद्योगधंदे सुद्धा गुजरातला नेण्याचं काम या बीजेपी सरकारच्या या महाराष्ट्रातील आणि केंद्रातील नेत्यांनी हा घाट घातला आणि मोठमोठे उद्योग गुजरातला पळून गेले. आणि एवढंच काय, साध्या पीक विमाचं जर एखादं ऑफिस जरी काढायला गेलं तर आपल्याला ते कुठं तर गुजरातचा तरी तिथला पत्ता सांगतो. म्हणजे शेतकऱ्यांचं झालं, युवकांचं म्हणजे जे युवक होते अगदी ज्यावेळेचे जे क्वालिफाईड झाले होते, ज्यांचं शिक्षण पूर्ण करून जे नोकरीचे शोधत होते, अशा युवकांना देखील प्रश्न विचारा की गेल्या 10 ते 15 वर्षात अशा नोकऱ्या किती तयार झाल्या. कारण नोकऱ्या जर द्यायचं असेल तर यांनी नोकरी कुठं द्यायची ही यंत्रणच बंद करून ठेवलेली आहे. अगदी साधं सांगितलं तर तलाट्याच्या पदापासून, ग्रामसेवकाच्या पदापासून कलेक्टरच्या पदापर्यंत खाजगीकरणाचा घाट या सरकारने घातला. बरं, हे खाजगीकरण कशासाठी केलं? तर खाजगीकरणाचा सरळ सरळ अर्थ होता की तुम्ही जो मागत होता आरक्षण नोकरीमध्ये, हे आरक्षण जर तुम्हाला मिळालं असतं तर कदाचित गोरगरीब शेतकऱ्याचं पोरगं आज कुठल्या तर खुर्चीवर गेलं असतं आणि ते घर सुधारल्यानंतर त्याच्या आसपासचा परिसर सुधारला असता, त्याच्या भावबंद सुधारले असते. आणि ह्या लोकांना कळू लागल्यानंतर ह्या सरकारला या देशामध्ये लोकशाही टिकवण्याचं संकट उभारलं असतं, असं यांच्या काही भावना झाल्या असाव्यात. म्हणून यांनी आज एसटीचा मुद्दा असू द्या, आज तुमचं विद्युत खातं असू द्या किंवा अन्य कोणत्या बघा, याचं सरळ सरळ खाजगीकरण या महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि बीजेपी केंद्र सरकार गव्हर्नमेंटनं हे सरळ सरळ खाजगीकरण केलं. आज जे आंदोलन जे महाराष्ट्रामध्ये झाले त्यामध्ये सर्वात मोठं आंदोलन असेल किंवा मराठ्यांचं आंदोलन असेल, ओबीसीचं आंदोलन असेल, एनटीचं असू द्या किंवा इतर मागासवर्गीय आंदोलन असू द्या, या आंदोलनाचा एक अर्थ होता की ज्या गरीब घरातली जी मुलं शिकत आहेत या मुलांना कुठं तर नोकऱ्या तयार झाल्या पाहिजेत, या मुलांना कुठं तर कामधंदा मिळाला पाहिजे. ह्या ज्या गरीब परिस्थिती येणारा मुलगा कुठे तर नोकरीमध्ये लागायचा म्हटलं तर त्याला लाखो पैसे देऊन नोकरी, तर डायरेक्ट त्यांना संविधान लाभ झालाय. संविधान कशासाठी? तर या भारतातले, या महाराष्ट्रातले जे भूमिपुत्र असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब असतील, यांनी जी घटना तयार केली या घटनेला हात लावायचा होता. कारण लोकशाहीमध्ये जर विरोधक जेवढं सत्ताधारी सक्षम असतात तेवढा विरोधक तेवढा सक्षम असणार राहतो, परंतु विरोधकांना यांना मोडीत काढायचं आहे, विरोधकांना जेलमध्ये टाकायचं आहे, विरोधी पक्षातील पक्षांना संपवायचे आहे. काही पक्ष संपून यांना फक्त आपल्या त्यांच्या फक्त जे मोठे देशातले पक्ष आहेत त्यांच्या अंडरखाली फक्त या संघटना घ्यायचे. यासाठी यांना चर्चा आकडा पार पाहिजे आहे. आज केजरीवाल सारखा मुख्यमंत्री असतील आम आदमी पक्षाचे, दिल्लीमध्ये झालेलं त्या पक्षाचं कामकाज आज आपण मीडिया व्हॉट्सअपवर बघितलं तर आपण बघितलं असेल, गरिबांची मुलं जे सरकारी शाळेत शिकतात त्या अगदी उत्तम दर्जाची शाळा या भारतामध्ये दिल्ली सरकारनं तयार केल्या. अगदी तिथलं नोकरशाही बघितलं तर अगदी IPS झालेला अधिकारी, म्हणजे त्यावेळेस MPS IPS झालेला अधिकारी नोकरीला राहिल्यामध्ये देखून राजकारणात येतो आणि दिल्लीसारख्या त्या शहरामध्ये तो मुख्यमंत्री झाला. आणि मुख्यमंत्री पहिले काम त्यांनी केलं असेल, गरिबांना शिक्षण द्या, जे बेरोजगार असतील त्यांना काम द्या, सर्वसामान्य माणसाला औषधोपचार चालू करा, दवाखाने उभारा, इतकं चांगलं धोरण ठेवत असताना या सरकारला पोटसूळ झाली, त्यांच्या सुद्धा माणसाला त्याला आत टाकलं गेलं. अगदी महाराष्ट्रामध्ये जर बघितलं, त्या कोरोनाच्या काळानंतर जर बघितलं, ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आमचं स्थापन झालं, 2019च्या काळामधला आपला शेतकऱ्यांचा काळ आठवला. 2019ला शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगतो, 2019ला शेवटचा शेतकऱ्यांचा पीक विमा हा त्यावेळेस मिळाला. आज 2024 आहे. कोणत्याही शेतकऱ्यांनी सांगावं की मला या या भागामध्ये एवढा पीक विमा मिळाला आहे. कारण आज आपण दुष्काळी भागातले लोक आहे, आपण देखील पीक विमा भरलेले आहे, आपले देखील पीक वाळून गेले, आपले देखील आर्थिक नुकसान झालंय, परंतु आपल्याला या सरकारनं जो पीक विमा भरायला लावला त्याचा मोबदला या शेतकऱ्यांना कितपत मिळाला हे देखील आपण तपासून बघा.
या 2019 मध्ये माननीय मुख्यमंत्री उद्धव साहेब असताना या देशामधील, या महाराष्ट्रामधील नागरिकांना, या शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचं पहिल्यांदा प्रमाणपत्र जर कोणी दिलं असेल तर ते उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे, महाविकास आघाडी घटक पक्षाचे सर्व नेते मंडळींनी हा पहिला निर्णय घेतला. कारण शेतकऱ्यांचं कर्ज नंतर भरा, पहिला त्यांना कर्जमुक्तीचं प्रमाणपत्र द्या म्हणून पहिला प्रमाणपत्र दिलं, तुमचं कर्ज मुक्त झाले म्हणून, आणि त्यानंतर कर्जाचे हप्ते या सरकारनं भरले. परंतु त्या 2019 नंतर 2024 पर्यंत बघा, कुठल्याही सरकार, आता जे बदलले सरकार आहे, शेतकऱ्यांच्या कर्जावर हे सरकार कुठलाही प्रशब्द काढायला तयार नाही. आज शेतकऱ्यांची अवस्था बघा, आज दुष्काळी भागाची आपली अवस्था बघा. या सरकार आपल्याला पाणी द्यायला गेली 10 ते 15 वर्ष राजकारण केलं. गेल्या 10 वर्षाच्या मानाच्या त्या विचार जर केला आपण, जर त्या काळात जर हे काम जर झालं असतं, त्या कामाची डेडलाईन होती 2010ची. 2010मध्ये कृष्णा खोऱ्याची योजना अंतिम टप्प्यात आणून ती संपवायचं असं उद्देश त्यावेळी सरकारने घेतला होता. कुठल्या सरकारला ते जमलं नाही आणि वाढत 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 आज 2024 आलं. आणि जे आत्ताचे जे बीजेपीचे जे खासदार होते संजय काका पाटील यांना त्यावेळेस आपण खासदार केलं होतं निव्वळ पाण्यासाठी, पैसा आवटण्यासाठी. परंतु आपण जर बघितलं गेल्या 10 वर्षामध्ये जतला पाणी फक्त जतची जर काही पश्चिमची जर गावं सोडली, अगदी 10-20 गावं जर सोडली तर आपण बघितलं असेल कुठल्याही भागामध्ये पाणी गेलं नाही. जे आता तुम्हाला पाणी माडग्या.